स्वागत आहे ज्ञानगंगा घरोघरी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एक नवीन प्राचीन स्थळाला भेट देणार आहोत. त्या ठिकाणी मोठं महादेवाचं प्राचीन असं आपल्याला मंदिर बघायला भेटेल. चला तर बघूया आपण हे महादेव मंदिर कशा प्रकारे आहे. मानकेश्वर येथे हे महा महादेवाचं मंदिर आपल्याला असलेलं दिसून दिसून येईल. सोलापूर जिल्ह्यामधील हे एक अतिशय प्राचीन असं मंदिर आपल्याला पाहायला भेटेल. मंदिर आपण आपण प्रवेश करणार आहोत आता मंदिरामध्ये. आपण बघू शकता एकदम असं बारीक असं नक्षीकाम या मंदिराला असलेलं आपल्याला दिसून येईल. आपण मंदिरामध्ये आता एंट्री करत आहोत. प्रत्यक्षात महादेवाचं दर्शन घेणार आहोत आणि मंदिराचा बाह्य परिसर किंवा मंदिर कशा प्रकारे दिसतं याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. हा मंदिराचा मंडप आपल्याला दिसून येईल. या ठिकाणी प्राचीन असे हे खांब आणि कोरीव असं नक्षीकाम आपल्याला दिसून येईल. यामध्ये या खांबावर सुद्धा एक कोरीव असं नक्षीकाम या ठिकाणी केलेलं आपल्याला दिसून येईल. समोर मंदिराचा परिसर एकदम असा निसर्गरम्य आपल्याला दिसून येईल. या ठिकाणी बघू शकता एक छोट्या छोट्या मूर्त्या या ठिकाणी खांबावर कोरलेले आपल्याला दिसून येईल. संपूर्ण मंदिरावर नजर टाकली तर संपूर्ण मंदिरावर संपूर्ण कोरीव काम आपल्याला केलेलं दिसून येईल. कोठेही आपल्याला असा मोकळी जागा दिसणार नाही. हा मंदिराचा गाभारा आपल्याला दिसून येईल. या ठिकाणी अशी विलोभनीय अशी महादेवाची पिंड आपल्याला या ठिकाणी बघायला भेटेल. हे आहे प्रत्यक्ष महादेवाची पिंड अशी प्राचीन अशी मंदिरामध्ये. दर्शन घेऊ शकता सर्वजण महादेवाच्या पिंडीचं. आपण मंदिराचा परिसर पण पूर्णपणे पाहणार आहोत. अशा प्रकारे महादेवाच्या मंदिरातील गाभारा गाभारा दिसून येईल. मोठ्या मोठ्या दगडी काम या ठिकाणी असलेलं केलेलं दिसून येतं प्राचीन काळातील आणि खोलीमध्ये हे महादेवाची पिंड आपल्याला दिसून येऊ शकते.
आता आपण मंदिराच्या बाहेर जाऊया, जेणेकरून आपल्याला बाहेर कशा प्रकारे नक्षीकाम केलेलं आहे पूर्णपणे मंदिरात ते पाहता येईल. हे बघू शकता दरवाजा आहे, मंदिराच्या दरवाजाकडेला अशा प्रकारे कोरीव असं नक्षीकाम केलेलं दिसून येईल. या ठिकाणी छोटी छोटी मंदिरं पण बाहेर आपल्याला दिसून येतील, ते पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या ठिकाणी बघू शकता ह्या पूर्णपणे कोरीव काम आपल्याला पाहता येईल. हे कोरीव काम पाहिल्यानंतर खूपच आपल्याला अप्रतिम असलेलं हे काम आपल्याला दिसून येईल. बघू शकता आपण व्यवस्थितपणे. या ठिकाणी एक मंदिर आहे छोटंसं इथं बाहेरील बाजूला. हा खांब बघा कशा प्रकारे कोरीव केलेला आपल्याला दिसून येईल. या ठिकाणी अजून एक महादेवाची पिंड आहे बाहेर. बघा हा कोरीव काम आपल्याला बघू शकता. बाहेरून अशा प्रकारे हे मंदिर असं संपूर्ण दिसत आहे. छोटं एक मंदिर आहे बाजूला पण. आपण पूर्ण मंदिर आपल्याला फिरून बघता येईल की कशा प्रकारे बाहेरून हे मंदिर दिसत आहे. एकदम प्राचीन मंदिर आहे. बाहेरून तुम्ही बघू शकता कसं प्रेक्षणीय असं मंदिर दिसत आहे. बाहेरून सुद्धा केवढं याला नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसून येईल. या ठिकाणी फलक सुद्धा लावलेला आहे. प्राचीन असं पुरातन विभागाचा हा फलक आपल्याला दिसून येईल. पुरातन विभाग महाराष्ट्र शासनाचा हा फलक आपल्याला दिसून येईल. मंदिराविषयी थोडी माहिती देण्याचा त्यांनी या मार्फत प्रयत्न केलेला आहे, सूचना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा हे मंदिर कसं एकदम अप्रतिम असं कोरीव काम बाहेरून सुद्धा केलेलं आहे. अशी मंदिरं आपल्याला खूपच कमी बघायला भेटत असतील आपल्याला, अशी अप्रतिम असं नक्षीकाम केलेली मंदिरं. जुन्या काळातील ही अशा प्रकारची मंदिरं बनवली जात होती आणि असं कोरीव काम केलं जात होतं.
हा पूर्ण मंदिर फिरून आपल्याला तुम्हाला दावत आहे मंदिर. हे अशा प्रकारे हे मंदिर आपल्याला आपल्याला दिसून येईल. कडून थोडी थोडी जागा आहे फिरायला फिरण्यासाठी. कुठेही जागा शिल्लक आपल्याला ब, ब राहिलेली दिसत नाही. संपूर्ण ठिकाणी त्यांनी कोरीव असं काम केलेलं आपल्याला दिसून येते. अशा प्रकारचं हे अतिशय अप्रतिम असं हे महादेवाचं मंदिर आपल्याला बघायला भेटेल. व्हिडिओ तुम्हाला न नक्कीच आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि.